गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
विधानसभेची निवडणूक दोन महिन्यात जाहीर होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या राजकीय हालचाली वाढल्या आहेत. राजकीय नेत्यांचे मतदारसंघात दौरे वाढले असून कार्यकर्त्यांकडून आढावा घेतला जातोय. दुसरीकडे महायुती आणि महाविकास आघाडीमधील पक्षांच्या नेत्यांमध्ये बैठकीचा धडाका सुरू आहे. विधानसभेच्या जागा वाटपाबाबत आणि उमेदवारांच्या चाचपणी संदर्भात खलबत सुरू आहे. यातच सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपाचं राजकारण सुरू आहे. असं असतानाच आज उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी मोठं विधान केलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते पार पडला. या प्रकाशन सोहळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री Ajit Pawar उपस्थित होते. या कार्यक्रमात बोलताना Ajit Pawar यांनी मोठं विधान केलं. मला सांगितलं असतं तर मी संपूर्ण पार्टीच आणली असती, असं Ajit Pawar यांनी म्हटलं आहे. माझ्या माहितीनुसार देवेंद्र फडणवीस यांची टर्म एकोणीसशे नव्याण्णव साली सुरू झाली. एकनाथ शिंदे यांची टर्म दोन हजार चार साली सुरू झाली. या सर्वांमध्ये विधानसभेत सिनियर मी आहे, कारण मी एकोणीसशे नव्वदच्या बॅचचा आहे. हे सर्व माझ्या नंतरच्या बॅचचे आहेत, पण हे सर्व माझ्या पुढे निघून गेले आणि मी मागे राहिलो. शेवटी ज्या त्या गोष्टी ज्या त्या वेळेस घडत असतात. मी गमतीने काहींना म्हणालो की तुम्ही ज्या वेळेस एकनाथ शिंदे यांना सांगितलं की तुम्ही एवढे आमदार घेऊन आलात तर मुख्यमंत्री करणार, तर मग मला तसं सांगितलं असतं तर मी संपूर्ण पार्टीच आणली असती. शेवटी जे नशिबात असतं तेच होतं. आपण आपलं काम करत राहायचं, असं मोठं विधान Ajit Pawar यांनी केलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.